हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवते आहे होम कुकिंग व्लॉग. तर इथे मी बनवणार आहे सोयाबीनची टिक्की. त्यासाठी मी गरम पाण्यामध्ये सोयाबीनला दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलेले आहे. त्याचबरोबर इथे मी कांदा, गाजर आणि उकडलेला बटाटा बारीक किसून घेतलेला आहे. सोयाबीन इथे मस्त रेडी झालेले आहेत. त्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊन त्याचं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते काढून टाकलेलं आहे. इथे सोयाबीन, आलं, मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं आहे मस्त. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर, रवा, म्हणजे बारीक केलेलं सोयाबीन आहे ते, लाल मिरची पावडर, धना पावडर, चाट मसाला, हळद आणि मीठ असं सगळं मिश्रण हे एकत्र करून घेतलेलं आहे मस्त. पॅन पण तापलेला आहे, त्याला मस्त तेल लावून घेतलं आहे. याच्या छोट्या छोट्या टिक्क्या करून घेतल्यात मी. आता ह्या टिक्क्या दोन्ही साईडनी शॅलो फ्राय करून घेणार आहे. एकदम कमी तेल लावून मस्त दोन्ही साईडनी क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. टिक्की होती आहे तोपर्यंत मी करणार आहे इथे ज्यूसची तयारी. ज्यूससाठी मी इथे यूज केलं आहे गाजर, बीट, आवळा, कोथिंबीर आणि लिंबू. थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त बारीक ज्यूस करून घेतलेला आहे. ज्यूस रेडी आहे, टिक्की रेडी आहे. ही टिक्की आणि ज्यूस तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. टिक्की एकदम मस्त बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ अशी झाली आहे. इथे मी करते जेवणाची तयारी. एका गॅसवरती मी आता भात शिजवून घेणार आहे. एका गॅसवरती मी आता डाळ शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी तुरीची आणि मुगाची डाळ जी मी एक तास भिजत ठेवलेली ती, मिरची, लसूण, टोमॅटो, लाल मिरची पावडर, हळद, जिरी पावडर आणि मीठ, पाणी ॲड करून डाळ शिजायला ठेवून देणार आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी इथे. कोबीमध्ये मीठ टाकून थोडा वेळ त्याला असं साईडला ठेवून दिलं आहे. तेल टाकून त्यामध्ये लसूण, मिरची ॲड करून थोडा वेळ परतून झाकण ठेवून शिजून घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण हे दोन्ही मस्त बारीक करून घेतलं आहे. यामध्ये मी जिरे ॲड करून दोन ते तीन मिनटासाठी परतून घेऊन हे मिश्रण थंड करायला ठेवलं आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेते. गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, फ्लेक्सीड आणि मेथीदाण्याची पावडर हे घालून छान पीठ मळून घेतलेलं आहे. कोबीला असं कुस्करून घेऊन त्याचं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. त्याच्यानंतर मी हा कोबी दोन ते तीन पाण्याने धु स्वच्छ धुवून घेतला आहे. ठेचा रेडी आहे. त्याच्यामध्ये मीठ, थोडंसं तेल ॲड करून थोडा वेळ तो परतून घेतला आहे. डाळ पण शिजली आहे इथे, ती मी रवीने हटून घेतलेली आहे.
आता मी करते कोबीची भाजी. त्याच्यासाठी तेलामध्ये जिरी, कढीपत्ता, मिरची आणि लसणाचं वाटण हे घालून छान परतून घेतलं आहे. इथे मी हिंग ॲड करून तो पण छान परतून घेतलेला आहे. हळद आणि मीठ टाकून ते पण छान परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चण्याची डाळ आणि कोबी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करून ते शिजण्यासाठी ठेवून दिलं आहे आणि कोबी अतिशय छान शिजलेला आहे. आता मी डाळीला फोडणी देऊन घेते आहे. त्यासाठी मी तूप, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, कोथिंबीर आणि शिजवलेली डाळ हे सगळं मिक्स करून मस्त डाळ शिजायला ठेवली आहे. इथे डाळ शिजती आहे, चपात्या पण झाल्यात आणि जेवण रेडी आहे. तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. टेस्टी खा आणि खुश राहा. Thank you for watching.